अडको news Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरातील महावीर चौक या ठिकाणी आहोत. या ठिकाणी भाऊचा डब्बा चालतो, तो बऱ्याच दिवसापासून आहे, परंतु त्यांच्याबरोबर या ठिकाणी दिलीप ठाकूर यांचा जो चरणसेवा हा जो उपक्रम आहे तो उन्हाळ्यामध्ये नांदेडमधील जे भ्रमिष्ठ लोक असतात, जे रस्त्यांना अन्वायी पायानं चालतात, त्यांना पाय त्यांचे भाजू नये याकरता या ठिकाणी चरणसेवा हा कार्यक्रम ठेवला जातो. यावर्षी या चरणसेवेचं नाव या ठिकाणी गोपाल चरणसेवा ठेवण्यात आलं आहे. त्यांच्या वडिलांचं परवा निधन झालं आणि त्यानंतर त्यांच्या एक वडिलांची एक आठवण म्हणून त्यांनी चरणसेवाचं नाव आहे ते या ठिकाणी नामांतरण करून त्यांचं नाव या ठिकाणी गोपाल चरणसेवा ठेवण्यात आलं आहे. आणि आज सकाळीपासून पाहतात या ठिकाणी शेकडो रस्त्याने चालणारे भ्रमिष्ठ आहेत ते या ठिकाणी या चरणसेवेचा लाभ घेत आहेत. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करतो. ताई, काय सांगता याची?
सबको नमस्ते. आज का जो कार्यक्रम है ये तो 5 साल से कंटिन्यूसली चलते आ रहा है. बस इसमें एक छोटा सा चेंजेस हुआ, जिसमें दिलीप भाऊ के पिताजी गोपाल सिंह जी के नाम से प्रसारित हुआ, तो यही नाम सब लगातार चलेगा सबके लिए और मेरे लिए भी बड़ी खुशी की बात है. और इसी साल मैं इनके इस सहयोग में मैं शामिल हूँ, क्योंकि ये मेरा अपना अनुभव आया था. एक जगह मेरे चप्पल खो गए थे, मंदिर गई थी और वहाँ से जहाँ से मैं जा रही थी वहाँ से ऑलमोस्ट पाव किलोमीटर तो भी मेरा स्टॉप था, लेकिन मुझे और 12-1 बजे का समय था, इतनी कड़क धूप थी, इतनी कड़क धूप थी, मैं 2 कदम भी चली नहीं और कुछ भी नहीं मिल रहा था रोड पे, लेकिन मैं वैसे ही चलते हुए तब मुझे एहसास हुआ कि जिस गरीब लोगों को नई चप्पल मिलते हैं, कुछ भी नहीं, बेसहारा रहते, उतने गरीब पैसा भी नहीं रहता कि लेके खरीद सके. तो चलो ये साल से मैं ज्वाइन करूँगी और मैं जो भी हुआ मेरे तरफ से योगदान दूँगी. और ये आज महावीर चौक में हो रहा है और आज ये 5वां साल है, बिना रुके बिना अटके कोई बाधा नहीं, कंटिन्यूसली चल रहा रहेगा, चल रहा है और चलता रहेगा. Thank you.
या ठिकाणी सकाळीपासून शेकडो जे अन्वायी पायाचे आहेत ते या ठिकाणी येऊन गोपाल चरण सेवा या योजनेचा लाभ घेत. याबद्दल आपला अभिप्राय काय आहे?
गेल्या 5 वर्षापासून दिलीप भाऊ गेल्या 5 वर्षापासून दिलीप भाऊ हे योजना चालवितात आणि आज त्यांच्या वडिलाच्या नावावर ठेवलेली योजना आहे आणि हे 5वं वर्ष आहे आणि हा चांगलं कार्यक्रम आहे.
थोडं जोरात या आपण.
त्यामुळे
बरोबर, या ठिकाणी दिलीप ठाकूर यांचे जे उपक्रम असतात ते आज चांगले असतात. ते या ठिकाणी 70 ते 80 उपक्रम त्यांनी दररोज चालवतात. या ठिकाणी कायापालट असेल, त्यानंतर या ठिकाणी चरणसेवा असेल, या अतिशय चांगल्या प्रकारे चालतो, जे की रस्त्यानं चालणारे भ्रमिष्ठ आहेत त्यांना उपयुक्त असतो. या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचे आयोजक दिलीप भाऊ देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. भाऊ, काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
चरणसेवेचं हे 5वं वर्ष. आमचे पळणीटकर सर जे मला शिकवत होते, प्राचार्य सेवानिवृत्त झालेले आहे, त्यांच्या डोक्यातून ती कल्पना निघाली. गेल्या 5 वर्षापासून आम्ही जितकं वर्ष असेल तितक्या चपला वाटप करत आहोत. आज त्याचा 5व्या वर्षाचा शुभारंभ झालेला आहे. यावर्षी आम्हाला चप्पलसाठी पळणीटकर सर, लता दिदी जयस्वाल ज्या हैदराबादहून आलेल्या आहेत, त्यांनी मदत केलेली आहे. अनेक जण मदत करतात. आज याचा शुभारंभ आहे. एक वर्षी एक महिना आम्ही ह्या चपला वृद्धाश्रम, अनाथाश्रम, महिला केंद्र, विविध सामाजिक संस्था त्या ठिकाणी चपला आम्ही हे करत असतो. त्याचप्रमाणे वीट भट्टीवर काम करणारे शेतमजूर यांना देखील आम्ही चपला पुरवत असतो. पूर्ण महिनाभर आमच्या गाड्यामध्ये ह्या चपला असतात. रस्त्यात कुठेही अनवाणी माणूस कोणी जाऊ लागलं, मुलगा कोणी जाऊ लागला तर त्याला आम्ही गाडी थांबवून चपला वाटप करत असतो. हे आमचं वर्षातून 89 उपक्रम असतात, त्यापैकी हा एक उपक्रम आहे. त्याचप्रमाणे कायापालट म्हणून दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी गेल्या 57 महिन्यापासून वेड्यांचे कटिंग दाढी, त्यांना स्नान घालणं हे उपक्रम आहे. त्याचप्रमाणे हिवाळ्यात ब्लँकेट, जितकं वर्ष असेल तितकं ब्लँकेट वाटप, पावसाळ्यात जितकं वर्ष असेल तितक्या छत्र्या वाटप आणि उन्हाळ्यात आता हा चप्पल वाटप का चरण सेवा. पळणीटकर सरांच्याच डोक्यातून कल्पना आली की व माझ्या वडिलांचं नुकतंच निधन झालेलं होतं, तर त्यांच्या नावानं हा उपक्रम चालू करावा असं त्यांनी सुचवलं आणि या सगळ्या याची कल्पना त्यांची असल्यामुळं या वर्षीपासून आम्ही या सेवेला गोपाल चरण सेवा असं नाव देण्याचं ठरवलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, अशा उपक्रमामध्ये जर आपली इच्छा असेल तर आपण आर्थिक मदत करू शकता. आपल्याला जर आमच्या याला सहयोग करून कुठं वाटपामध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर आपण येऊ शकता. या आमचं इथं 365 दिवस चालणारे 3 उपक्रम आहेत. त्यामध्ये लायन्सचा डबा जो रयत रुग्णालयात आहे, त्याचप्रमाणे इथं फ्रीज जो पंचवटी हनुमान मंदिराच्या बाजूला फ्रीज आहे, तिथं रोज 60 ते 40 ते 60 डबे आम्ही इथं वाटतो. त्याचप्रमाणे सुधा शांती म्हणून जे एड्स पेशंट आहेत त्यांना बिस्किट वाटपाचं आहे. हे 365 दिवस चालणार आहे. त्यामुळं ज्याही दिवशी तुम्हाला सेवा करायची असेल त्या दिवशी आमच्याशी संपर्क साधा, आम्ही आमच्यासोबत तुम्ही सेवेमध्ये या.
मित्र, आपला वाढदिवस असेल, लग्नाचा वाढदिवस असेल, अति आनंदाचा उत्सव असेल तर त्या ठिकाणी आपण फटाके व लावून किंवा इतर खर्च करून लाखो रुपये खर्च करतो, परंतु ते वाया जातात. परंतु या ठिकाणी हे जो माणुसकीचा फ्रीज हा जो या ठिकाणी ठेवलेला आहे, महावीर चौक नांदेड या ठिकाणी आहे. तर आपणाला जर वाटलं की या ठिकाणी आपण इतर खर्च न करता खरोखर गरिबाच्या तोंडात एक घास जावा आणि गरीब त्या आपल्या पैशापासून जगावा किंवा त्याचे पोट जीविका व्हावी याकरता आपण जर या ठिकाणी सहभाग घेतला तर अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम होईल. या ठिकाणी आपण कधीही भाऊशी संपर्क साधा, भाऊ नेहमी संपर्कात असतात. या ठिकाणी कशा प्रकारे आपण पाहिला या ठिकाणी अतिशय चांगला या ठिकाणी कायापालटच्या बरोबर या ठिकाणी चरणसेवा म्हणजे या ठिकाणी गोपाल चरणसेवा हे देखील या ठिकाणी आपण पाहिलात. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.